विद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस च्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण सप्ताह या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून बावीस जुलै आता सप्ताह आहे, शिक्षण सप्ताह बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या दरम्यान हा शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. आणि या शिक्षण सप्ताहामध्ये आपण शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या कलागुणा शिक्षक, विद्यार्थी, समाज, माजी विद्यार्थी सर्वांच्या सहभागानं आनंददायी शिक्षण या ठिकाणी आपल्याला मिळावं हा उदात्त Drushtikon लक्षात ठेवून शासनानं नवीन शैक्षणिक धोरण राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस च्या वर्धापन दिनाच्या अनुषंगानं हा शिक्षण सप्ताह साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आणि मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की आपल्यामध्ये ज्या काही कलागुण आहेत या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा. तुमच्यासाठी शाळा म्हणजे एक स्टेज असते, एक मंच असतो आणि या मंचावरूनच आज आपण जे काही मोठमोठे जे काही लोक बघतो असतो समाजामध्ये, नट नटी किंवा इतर कलाकार बघत असतो किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर बघत असतो, ते या शाळेच्या किंवा या मंचाच्या माध्यमातूनच मोठे होत असतात. आणि त्याच अनुषंगाने शिक्षण सप्ताहामध्ये आपण आता सोमवार आज बावीस जुलै दोन हजार चोवीस सोमवार ते शनिवार रविवारपर्यंत वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आपण शाळेत राबवणार आहोत. पाचवी ते पाचवी ते बारावी पर्यंत हे उपक्रम आहेत. पाचवी ते बारावीच नाही तर बालवाडी अंगणवाडी पासून ते बारावी पर्यंत है ना, शालेय शिक्षण ज्या ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी हे उपक्रम आपण राबवण्यात येत, संपूर्ण शासन किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे राबवण्यात आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपण मोठ्या उत्साहानं आणि मोठ्या आनंदानं हा शिक्षण सप्ताह साजरा करण्याचा या ठिकाणी ध्येय केलेलं आहे किंवा आपलं उद्दिष्ट आहे. आणि त्याच अनुषंगानं आज बावीस जुलै दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी अकरावी बारावीचे जे काही विद्यार्थी आहेत यांनी घोषवाक्य, पोस्टर, पाणी वाचन, शारीरिक व मैदानी खेळांचे महत्व वर्गामध्ये सांगायचं आहे आणि यासाठी त्यांना मार्गदर्शन करणार आहेत मानपटवार सर आणि काळे सर. आता आपण कोणत्या दिवशी काय साजरा काय साजरा करणार आहोत आणि कोणते खेळ किंवा कोणत्या सांस्कृतिक स्पर्धा किंवा काय काय सप्ताहभर आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देत आहे. त्याचबरोबर आज बावीस जुलै, आता हे झालं अकरावी बारावीचं, त्यानंतर पाचवी ते दहावी या विद्यार्थ्यांसाठी माध्यमिक गटासाठी मी आणि गव्हाणे सर स्वतः या ठिकाणी कोडी व आव्हानात्मक कार्ड तयार करणे, आता विद्यार्थ्यांना तुमच्यासाठी आहे, कोडी व आव्हानात्मक कार्ड तयार करणे, टाकाऊ वस्तूंपासून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, त्यानंतर अन्न भाजीपाला स्थानिक बाजारपेठ व माझे कुटुंब या विषयावर तक्ते तयार करणे. आता ही आमची मीटिंग शनिवारी झालेली होती, त्यामुळे तुम्हाला शाळा मीटिंग झाल्यानंतर आम्हाला माहीत झालं, मीटिंगमध्ये सरांनी सांगितलं, परंतु याबद्दल तुम्हाला आता मी कल्पना देत आहे. तर कोडिंग, आव्हानात्मक कार्ड, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे या या वस्तू तुम्ही तयार करावयाच्या आहे आणि आम्हाला उद्या मला आणि गव्हाणे सरांना सांगायचे आहे काय तुम्ही तयार केले आहे. वाचन संस्कृती विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये आज वाचन हे आपण विसरत चाललेलो आहोत. खरं म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान घेणंच महत्वाचं नाही, तर इतर इतर विषयांचं सुद्धा आपल्याकडं अद्ययावत ज्ञान असणं, साहित्य असेल, खेळ असेल किंवा कथा असतील, कादंबऱ्या असतील, है ना, हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे आपल्या सर्वांगीण विकासासाठी. आणि त्याचाच एक भाग म्हणून सांस्कृतिक संस्कृती विकसित करण्यासाठी आपण जे काही पारंपरिक खेळ विसरून चाललेलो आहोत, है ना, मोबाईलमध्ये मोबाईलच्या युगामध्ये किंवा त्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं उद्घाटन, प्रतिमेचं पूजन करावं. सर्व शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी या समोर मंचाकडे यायचं आहे.
शिक्षकांना बोलवा सगळ्यांना.
सर्वांकडे यायचं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी खऱ्या अर्थानं मुलींच्या शिक्षणाचा पाया घातलेला आहे. एकोणीस अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील भिडेवाडा या ठिकाणी त्यांनी मुलींसाठी स्वतंत्र शाळा काढलेली आहे. त्यामुळे मॅडम पुढे, मॅडम पुढे पुढे या सर पुढे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक भोगे सर, पर्यवेक्षक काळे कामे सर, त्याचबरोबर इतर सर्व शिक्षकांना मी विनंती करतो की त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
हा, जोरदार टाळ्या.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर मी विद्यालयाचे मुख्याध्यापक हा विद्यालयाचे मुख्याध्यापक हा होबे सरांना मी अशी विनंती करतो की या शिक्षण सप्ताहा निमित्त त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. होबे सर.
विद्यार्थी मित्रांनो, दिनांक आज बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या सात दिवसामध्ये आपल्याला शैक्षणिक सप्ताह साजरा करायचा आहे आणि म्हणून गायकवाड सरांनी सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन या सात दिवसाची रूपरेषा आपण सांगितलेली. याबरोबरच एक सगळ्यात महत्वाचा जो उपक्रम आहे समुदाय सहभाग, रविवारी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये फक्त एका कार्यक्रमाची सूचना देण्यासाठी मी इथे उभा आहे. उद्यापासून आपल्या वर्ग शिक्षकाकडे कैलासवासी स गो नखाते माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय देवनांद्रा या विद्यालयाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी या विद्यालयातल्या आजी विद्यार्थ्याचा म्हणजे तुमचा सहभाग असला पाहिजे, माजी विद्यार्थ्यांचा सहभाग असला पाहिजे, शिक्षकांचा, पालकांचा, सर्वांचा सहभाग असला पाहिजे. याच्यासाठी आपण एका पेटी तयार ठेवण्यात येणार आहे आणि त्या पेटीमध्ये विद्यालयाच्या प्रगतीसाठी जेवढी काय आपल्याला मदत करता येईल तेवढी आपल्याला या आठ दिवसामध्ये मदत करायची आहे. तसा कार्यक्रम शेवटच्या दिवशी हा, पण उद्यापासून सुरुवात जर केली तरच हे शक्य होणार आहे. आणि म्हणून प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्यांनी आपल्या वर्ग शिक्षकाकडे ती पेटी मी देतो आणि स्वखुशीनं, कंपल्सरी नाही, जबरदस्ती नाही. तुम्हाला जर आपल्या शाळेविषयी काही आत्मीयता असेल, शाळेची प्रगती, शाळेची उन्नती व्हावी असं वाटत असेल तर त्यासाठी सर्वांनी मदत करायची. आता बाकीच्या सगळ्या गोष्टी इथं सांगण्यापेक्षा नाथ भजन सरांच्या हाताने सात दिवसाचं जे वेळापत्रक आहे ते बोर्डवर सरांना लिहायला लावतो आणि तुम्ही ते वेळापत्रक जाता येता पाहायचं आणि प्रत्येक शिक्षकांना वाटून दिलेली जी जबाबदारी आहे, उद्याची तयारी त्यांनी आजच करायची आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण दखल घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा शैक्षणिक सप्ताह साजरा कशासाठी करायचा आहे? शैक्षणिक धोरण राबवित असताना विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचं कुतूहल निर्माण व्हावं. विद्यार्थ्यां विद्यार्थी शिक्षण घेत असताना, अध्ययन अध्यापन करीत असताना त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण व्हावी आणि हसत हसत विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यावं, आनंदाने शिक्षण घ्यावं, मनावरचा ताणतणाव कमी करावा, यासाठी हे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी सात दिवस वेगवेगळ्या माध्यमातून घेतले जाणार आहेत. या सर्व कार्यक्रमाची नोंद ज्या त्या शिक्षकांना जी जबाबदारी दिली त्यांनी घ्यायची आणि या ठिकाणी हा कार्यक्रम, हा सप्ताह आपल्याला पार पाडायचा आहे. याबरोबरच आता लगेच पुढील सूचना आर एस गायकवाड सर देतील, कारण बाकीच्यांनी वर्गामध्ये तासिका सुरू होतील आणि फक्त दोनच वर्ग या ठिकाणी थांबणार आहेत. आर एस गायकवाड सरांना अशी विनंती करतो की पुढील सूचना द्यावी.
हा विद्या विद्यार्थी मित्रांनो, आपण आज रीतसर आता या ठिकाणी शिक्षण सप्ताहाचं उद्घाटन औपचारिक झालेलं आहे. अशी आताच घोषणा भोगे सरांनी केलेली आहे. यानंतर या शिक्षण सप्ताहाचा एक पहिला उपक्रम आपण राबवणार आहोत, तो म्हणजे वाचन कट्टा. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची संस्कृती विकसित व्हावी किंवा वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी आपण त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं या ठिकाणी वाचनासाठी देणार आहोत. तर आता सगळ्या विद्यार्थ्यांना हे इथं बसून.